नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की तुम्ही त्या दिवशी पाहिलं असेल की निगेटिव्ह एनर्जी काय काम करते. तर तुम्ही त्याचा अनुभव माझ्या बड्डे दिवशीच घेतला असेल की अचानक आपला लाईव्ह संपला नव्हता, माझा फोन चालू होता, माझी मी मला दिसत होते, मला तुमच्या कमेंट दिसत होत्या, पण तुम्हाला मी साऱ्या जेवढ्या जणी होत्या त्या सगळ्यांना मी दिसायची बंद झाले. म्हणजे काय झालं होतं तिथं निगेटिव्ह एनर्जीनं काम केलं की मला तुमच्यापासून तोडण्याचं. पण असं होत नाही, जिथं निगेटिव्ह एनर्जी आहे तिथं पॉझिटिव्ह पण आहे आणि छोटीशी आशा ही पॉझिटिव्ह एनर्जीच आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींवर मात करून मी परत उभी राहत असते. जळणाऱ्यांना जळू द्या, करणाऱ्यांना करू द्या, पण आपल्या मागं आपले बाबा आहेत, आपली श्रद्धा सबुरी आहे, त्यामुळे आपल्याला काहीही होणार नाही. याच विषयावर आज व्हिडिओ घेऊन आले मी तुमच्यासाठी की जेव्हा असे प्रसंग येतात की आपण आपल्या दुश्मनांच्या घेऱ्यामध्ये असतो किंवा असे प्रसंग येतात की आपण आता दवाखान्यात आहोत आणि दवाखान्यात कितीतरी निगेटिव्ह ऊर्जा असतात, आपण स्मशानभूमीमध्ये आहोत आणि तिथल्या तर ऊर्जांना काही विचारूच नका, एवढ्या असतात. किंवा कधीतरी जाता जाता एखाद्या वेळेस आपल्याला कधी रस्ता अंधाराचा लागतो, त्या रस्त्यात आपण एकटं असतो, असे सुद्धा येतात. तर त्यावेळी सुद्धा काय करायचं पट्टदिशी हे तुम्हाला माहीत पाहिजे अशा ऊर्जांपासून वाचण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की रोज सकाळी मी सगळे आयटम त्यातले सांगते तुम्हाला, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही करा ओरा क्लीन आपला ठेवण्यासाठी. रोज सकाळी आपल्याला पाण्यामध्ये प्रोटेक्शन सॉल्ट घातल्याशिवाय किंवा साधं मीठ नसेल तर साधं सुद्धा घाला, घातल्याशिवाय आंघोळ करायची नाही. कुठनंही घराबाहेरनं आल्यावर पाय आणि हात धुतल्याशिवाय घरामध्ये कशालाही शिवायचं नाही, ते सुद्धा मिठाच्या पाण्यानं धुतले तर आपोआपच निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. तिसरी गोष्ट, सुलेमानी हकीक असेल, टायगर असेल किंवा हे माझं जे आवडीचं ब्रेसलेट आहे ब्लॅक क्रिस्टलचं ते असेल. मुलांसाठी आपण छोटंसं पेंडल तयार केले जे तान्ह्या मुलांना प्रोटेक्शन देणार आहे ते पण तयार केले आपण, आता तेही तुमच्यापुढं लवकरच येईल. तर असं काही ना काही किंवा उदी देवाची, असं काही ना काही आपल्या जवळ हे दिवसभर पाहिजे. काही नसेल तर आपलं प्रोटेक्शन सॉल्ट हे छोटूशा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून गुंडाळून कागदच्या पेपरमध्ये ते आपल्या पर्समध्ये ठेवायचे, जवळ ठेवायचे, साडीला ठेवा, ओढणीला ठेवा, कुठेही ठेवा, तर अशा ठिकाणी ठेवायचे. अशा 12 राशीतल्या जवळजवळ 4 राशी अशा आहेत की बिना कामाची त्यांना नजर लागते, काहीही करो त्यांनी पण त्यांना ती नजर ही लागणारच त्यांना. त्या आहेत. आणि पाण्याच्या राशी, ज्या पाण्यातल्या राशी आहेत म्हणजे कर्क आहे, मीन आहे, या सर्व राशींना लवकरात लवकर दृष्ट लागण्याचा त्रास होतो तर किंवा निगेटिव्ह ऊर्जा खेचण्याचा त्रास होतो. तर या सगळ्या लोकांनी या गोष्टी जरूर जरूर करत जा. दुसरी गोष्ट, आपली धूपकांडी जी घरात असती किंवा आपल्याकडं जे आहे स्मज करायचा, सगळ्यांनी पाहिलेला आहे तो. किंवा मग आपल्या घरातली धूपकांडी, धूपकांडी घेऊन आपला पूर्ण ओरा, ओरा कधीही क्लीन करताना खुले आम असे आर्म आपले खुले पाहिजे, हात आपले खुले पाहिजेत एवढे मोठे, त्याच वेळी ओरा आपला क्लीन होतो, नाहीतर होत नाही. मग स्वतःच्या हातानं अथवा दुसऱ्या कुणाकडनं किंवा एकमेकाचा ओरा आपण क्लीन करू शकतो. आपल्या डोक्याच्या एक वीत वरपासनं आपला ओरा असतो आणि तिथून धूपबत्ती उजव्या हातात घ्या, डाव्या हातात घ्या, त्याला काही हे नाहीये. तिथून आपलं आपलं करायचं असेल तर तिथून धूपबत्ती घ्यायची, संपूर्ण असा हात संपूर्ण खाली वाकून पायापासनं पुन्हा या हातातनं घेऊन इकडून इथपर्यंत आणायचं. इथं आणल्यावर काय करायचं, इथं आणल्यावर आपल्या प्रत्येक टॉवरवर चोकुरेचा सिम्बॉल आहे, गोल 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 आणि मग असं हा जो सिम्बॉल आहे तो धूपबत्तीनं आपल्या मागच्या बाजूला आपले केस, आपला ड्रेस सगळं सावरून, पण ते पाठीलाच करावं लागतं, पुढं करून उपयोग नाही. तर व्यवस्थित तो सिम्बॉल शिकाय रेकीमधला आणि तो करायचा, ठेवून टाकायचा. तुम्ही त्यांनाच दुसऱ्याचा ओरा पण ठीक करू शकता, सगळ्यांचा करू शकता. अतिशय पॉवरफुल आहे ही टेक्निक तुम्हाला स्वतःचा ओरा क्लीन ठेवण्यासाठी. दुसरं काय आहे, ओरा सोप. आता ओरा सोप मी पहिला बनवला होता की तो तुम्हाला फक्त अमावस्येनंतर 4 दिवसानं वापरायला येत होता. आता नवीन ओरा सोप असा बनवलेला आहे की ज्या माणसांना या गोष्टीचा त्रास होतो, ज्यांचा ओरा वीक आहे, जे आजारी पडतात, जे दृष्टावतात, ज्यांचा बिझनेस चालत नाही, ज्यांच्यावर लोक जळतात, ज्यांना अजून कशाचे त्रास आहेत, त्यांच्यासाठी बनवला आहे नवीन ओरा सोप. तो तुम्ही रोज वापरू शकता, त्यानं सुद्धा तुमचा ओरा हा क्लीन राहतो. आणि शेवटचं एक ओरा क्लीन, आपला ओरा लॉक करायचा कसा बाहेर जाताना, हे आता मी तुम्हाला सांगते. तर 2 मिनिटं शांत व्हायचं, दीर्घ श्वास घ्यायचा, जेवढ्या वेळ तुम्हाला श्वास आत 1 2 3 सेकंद ठेवता येईल तेवढा ठेवायचा. त्यावेळी मनामध्ये हेच म्हणायचं की माझा ओरा एकदम क्लीन आहे, मी स्ट्रॉंग आहे, मी हेल्दी आहे. ही 3-4 वाक्य जी पॉझिटिव्ह आहेत ती बोलायची. करून तोंडानं श्वास बाहेर सोडायचा. त्यावेळी इमॅजिन करायचं की माझ्यातली सर्व निगेटिव्ह एनर्जी बाहेर गेलेली आहे. असं एक 5 ते 6 वेळा करायचं आणि त्यानंतर डोळे संपूर्णपणे झाकायचे आणि एक छानसा गोल्डन प्रकाश आपल्या या 2 बोटांमधनं येत आहे, वर्ण येत आहे, जे काही तुम्हाला समजायचं ते समजा, फक्त डोळ्यापुढं गोल्डन प्रकाशची रेष आली पाहिजे. तसं आपल्या क्राऊन चक्रापासनं ती गोल्डन रेष आपण इमॅजिन करून आपल्या बेंबीपर्यंत एक रेष मारायची आहे. ती तुम्हाला डोळे मिटल्यावर एक प्रकाशमान गोल्डन रेष दिसणार आहे, एक प्रकाशमान गोल्डन रेख दिसणार आहे. तर ती गोल्डन रेष अशी खेचून झाल्यावर एखाद्या वेळेस एकदम नाही दिसणार, जरा 2-3 वेळा परत स्वतःवर कंट्रोल मिळवा, शून्य विचारात जा, त्यावेळी तुम्हाला ती गोल्डन रेष दिसेल. हा हे आणि हे बोट उजव्या हाताचा इथून इथं तुम्हाला फक्त क्राऊन चक्रापासनं आपल्या बेंबीपर्यंत एक गोल्डन रेष ओढायची आहे आणि दुसरी रेष ही आपल्याला या खांद्यापासनं या खांद्यापर्यंत ओढायची आहे. ते सुद्धा इमॅजिन करून गोल्डन एक रेष या खांद्यापासनं या खांद्यापर्यंत ओढायची आहे. त्यानंतर काय करायचंय आपल्याला, तर आपल्या उजव्या हातानं, माझा हा हात उजवा आहे, तुम्हाला डावा दिसत असेल तरी, आपल्या उजव्या हातानं मागं जाऊन इथं आल्यावर एक नॉड बांधल्यासारखं करायचं आणि त्यावेळी म्हणायचं ओम हम हनुमते नमः. हा एवढा जप करायचा. ही क्रिया आपल्याला 3 वेळा करायची. म्हणजे ही नॉड आहे एखादी आपल्या हातामध्ये आणि हे सुरक्षा कवच आपण आपल्याला बांधतोय किंवा ही गाठीचा सिम्बॉल झाला, तर अशी गाठ मारायची आणि 3 वेळा मारायची आणि तिन्ही वेळेला ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करायचा आणि मग तिथून आपण घराच्या बाहेर जायचं. इथं होतो आपला ओरा लॉक. रेकी पद्धतीनं ओरा लॉक करायची ही सिस्टीम आहे. या ठिकाणी तुमचा पूर्णपणे ओरा लॉक होतो, कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला टच करू शकत नाही. आता त्यापुढं सुद्धा जर किती वेळा दिवसातनं करायचा, तर आपण खोललेलाच नसतो, त्यामुळं 24 तास तो ओरा तसाच राहतो. आता आपला ओरा आपल्याला घरी आलोय आपण, सगळं झालं आणि त्या ओऱ्याच्या लॉकमध्ये आता आपल्याला नको आहे, तर त्यावेळी बरोबर नुसत्या दोन्ही या जी आपली पोझिशन असती ती घेऊन झटकून टाकतो. एखादा आपण गोष्ट जशी झटकून टाकतो असं 3 वेळा जरी केलं तरी आपला ओरा हा पुन्हा नॉडमधनं सुटतो आणि आपण हे होतो. असे दिवसेंदिवस ओरा आपण लॉक करून ठेवू शकत नाही. फक्त असं कामाला जाताना, अशा ठिकाणी जाताना रोज आपण रोज केला तरी चालतो, पण आल्यावर या पद्धतीनं तो ओरा क्लीन करून टाकायचा. रोज करू शकता, स्मजिंग रोज करू शकता, सुलेमानी हकीक वापरू शकता, टायगर I वापरू शकता, ब्लॅक ब्रेसलेट वापरू शकता, या सगळ्या प्रकारच्या अंगठ्या वापरू शकता. या सगळ्यानं आपण ब्लॅक मॅजिक, ब्लॅक ओरा, करणी, बाधा, भाणामती, याव त्याव फ्याव काय जे असतं त्या सगळ्यापासनं आपण एकदम प्रोटेक्ट राहतो. आपल्याला काही होत नाही. मग तिकडं दुश्मनाला काही का त्यानं करना, आपल्याला काहीही फरक पडत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज ओरा स्वतःच्या स्वतः कसा नॉडनं घट्ट करायचा हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आणि आवडला का व्हिडिओ हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. कालच्या परवाच्या सगळ्या रील्सच्या कमेंटला सुद्धा खूप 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 धन्यवाद. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. आज लाईव्ह नाही आहे, पण आपल्या स्टेटसला खूप सुंदर सुंदर ऑफर आहेत, ऑफरचा लाभ घ्या. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.